नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आमच्या घरी बनणार आहे चिकन. तर रिषभचं सारखं चालू होते की पप्पा चिकन आणा, पप्पा चिकन आणा. तर ते घेऊन आलेत आणि छान 3-4 पाण्याने मस्त व्यवस्थित त्यांनी धुवून घेतलं आहे. आणि आता चालू झालेली आहे सूपची तयारी. तर मी 4-5 लसूण कडी घेतली, 2-3 अद्रकचे तुकडे घेतले आणि ते छान मी आता बारीक पेस्ट करून घेणार आहे त्याची. आणि बारीक आता बघा छान मस्त पेस्ट करून झाली. तसंच आता बारीक कांदा पण कापून झाला सूपसाठी. तर सगळ्यात आधी मी गंजामध्ये तेल घातलं 1 चम्मच आणि ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यांनी लसूण अद्रक पेस्ट त्यामध्ये घातली. लसूण अद्रक पेस्ट व्यवस्थित झाल्यानंतर बारीक कापलेला जो कांदा आहे तो त्यामध्ये घालणार आहेत आणि व्यवस्थित छान तो कांदा पण परतून घ्यायचा. आणि कांदा परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये चिकन घालायचं. आणि तुम्हाला सांगते, थंडीची वेळ आहे, छोट्या मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांसाठी हे चिकन सूप अशा प्रकारे बनवा, खरंच खायला पण खूप चांगलं आहे. आणि थंडीच्या वेळेला जर कुणाला बरं वाटत नसेल तर चिकन वगैरे असं सूप बनवून त्यांना खायला द्या, लगेच बरं वाटेल. तसंच आता ते छान व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यामध्ये नमक आणि हळद घातलेली आहे आणि व्यवस्थित हे पण मिक्स करून घ्यायची नमक हळद. हे मिक्स झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित मिक्स झाल्यावर त्यावर झाकण ठेवायचं 2 ते 3 मिनिटे. छान असं त्याला पाणी सुटायला लागतं चिकनला. बघा तुम्हाला दिसत असेल की चिकनला पाणी सुटायला लागलं आहे. तसंच आता परत मी 2 मिनिटे झाकण ठेवणार आणि त्या झाकणावर पाणी घालणार आहे. ते पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं. बघा अशा प्रकारे परत पाणी मग त्यामध्ये घातल्यावर ते चिकन एकदम परफेक्टली लवकर शिजतं 10 ते 11 मिनिटामध्ये आणि चवीला पण खूप छान असं बनतं. तसंच मी बारीक कापलेलं खोबरं, कांदा, अद्रकचा एक तुकडा आणि टमाटर घेतला आहे. हे सगळं मी भाजून घेणार आहे आता. आणि माझं खोबरं, कांदा, टमाटर हे भाजून झालं आहे. आता हे वाटण मी सगळं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तसं तर मी सुकं खोबरं वापरते, पण यावेळेला मी ओलं खोबरं वापरलेलं आहे. ओल्या खोबऱ्याची पण खरंच खूप छान भाजी बनते आणि सुक्या खोबऱ्याची पण, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही वापरू शकता. आता सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकलं आहे आणि जिरं पण घातलं आहे. सगळ्यात आधी सुकं फिरवलं आणि नंतर पाणी घालून फिरवलं आणि एकदम मस्त बारीक अशी पेस्ट करून झाली. तर चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. रिषभसाठी चिकन आणि ते सूप काढून ठेवलेलं आहे, त्याला भाताबरोबर खायला खूप आवडते म्हणून. तसंच गंजामध्ये मी तेल घातलं आहे, जिरं, एक शेजपत्ती, लसूण अद्रक पेस्ट घातली थोडीशी आणि जे वाटण तयार केलेलं आहे ते मी वाटण आता त्यामध्ये घातलं आहे.
आणि व्यवस्थित हे आपल्याला आता तेलामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटे छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघा तुम्हाला दिसत असेल मी मध्ये मध्ये फिरवत राहते आणि छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलं. तसंच कश्मीरी लाल मिरची, धनिया पावडर, लाल तिखट आणि हळद, थोडासा चिकन मसाला, हे सगळे मसाले मी आता एक एक चम्मच वापरलेले आहेत. हे सगळं त्यामध्ये मिक्स केलं आहे आणि आता त्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. 1 कप तरी पाणी घेतलेलं आहे मी आणि मसाले सगळे शिजण्यासाठी. आणि पावर कमी करून छान हे मसाले आता शिजवून घेणार आहे. पावर जर मोठा असला तर ते जळू पण शकतं आणि हे पण होतं, उडतं पण. म्हणून बघा किती छान असं तेल सुटलं आहे आणि आपलं वाटण मस्त झालेलं आहे शिजून. तसंच त्यामध्ये मी आता चिकन घातलं आहे. बघा तुम्हाला जर वाटलं तर असं सुकं तुम्ही चिकन तुम्हाला आवडत असेल तर असं बनवलं तरी चालेल. याच्यावर झाकून ठेवून 4 ते 5 मिनिटे हे परत शिजवून घ्यायचं, म्हणजे परफेक्ट सुकं चिकन एकदम मस्त होईल. पण रिषभच्या पप्पांना थोडंसं पातळ लागतं भाकरीबरोबर, तर म्हणून मी आता थोडं त्यामध्ये जे सूप आहे, पाणी उरलेलं आहे सूपचं, ते मी त्यामध्ये घालणार आहे. तसंच बघा किती छान असं दिसते, सुकं चिकन झालेलं आहे. परत वरून थोडीशी मी कोथिंबीर वगैरे घातली तर आणखी छान असं दिसायला लागलं आणि मस्त झालं आहे. आता तसंच थोडं 2 ते 3 मिनिटे शिजल्यानंतर मी आता जे सूप आहे, जेवढं पाणी उरलेलं होतं तेवढंच मी घातलं आहे. एक्स्ट्रामध्ये मी पाणी काहीच नाही घातलं आहे, जे सूपचं होतं तेच. आणि परत थोडीशी कोथिंबीर घातली आणि 10 मिनिटे परत मी शिजवून घेतलं आहे आणि परफेक्ट चिकनची एकदम खूप स्वादिष्ट भाजी अशी तयार झालेली आहे. आणि त्याबरोबर मी आता झटपट बाजरीची भाकरी बनवणार आहे. त्यांना याबरोबर बाजरीची भाकरी, तांदळाची किंवा ज्वारीची भाकरी खूप आवडते. तर या तीनपैकी जे काही पीठ असलं दळून आणलेलं तर मग त्याची भाकरी बनायला घेते. तसंच भाकरी पण तुम्हाला दाखवते. नमक घालून छान पीठ मळून घेतलं आणि भाकरी थापायला घेतली. आणि दोन्ही साईडने, एका साईडने थोडंसं पीठ लावलेलं असतं म्हणून थोडं पाणी लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान ही भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. भाकरी भाजी गरमागरम दोन्ही पण मस्त झालेला आहे. आणि आता मी त्यांना जेवायला वाढते. तर रिषभचं जेवण झालेलं होतं. त्याच्या पप्पांसाठी मी गाजर, कांदा, लिंबू आणि मेथी घेतली. त्यांना खूप आवडते हे सगळं या जेवणाबरोबर घ्यायला. आणि आमच्याकडे मेथी आम्ही हिवाळ्याची खूप खातो जेवणाबरोबर, असं मसालेदार भाजी बनवली की. आणि तुम्ही पण अशा छान छान नवीन रेसिपी बघत राहा, बनवत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे भाजी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की खरंच किती छान अशी बनलेली आहे ती. तर रिषभचे पप्पा आता गरमागरम घेतलं आहे त्यांनी जेवायला आणि जेवण करत आहेत. त्याबरोबर कांदा, गाजर, तरी तर काकडी नव्हती म्हणून विसरले मी, घरात असल्यावर पण त्यांना द्यायचं विसरले. बोलले छान झालं, पुन्हा भेटूया.